एकाऐंशी पॉईंट पाच अब्ज डॉलर्स. विचार करा, केवढा मोठा आकडा आहे हा. पण तुम्हाला माहिती आहे का की या आकड्यामागचं खरं रहस्य काय आहे? हे पैसे वॉरन बफेट यांनी त्यांच्या सोशल सिक्युरिटीसाठी पात्र ठरल्यानंतर, म्हणजे साधारणपणे वयाच्या पासष्टीनंतर कमावले आहेत. हो, बरोबर ऐकलत. त्यांची जवळपास सगळीच्या सगळी, म्हणजे नव्याण्णव टक्के संपत्ती ही त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्धात आली. कमाल आहे, नाही का? पण हे शक्य कसं झालं? चला, आज आपण पैशांचे असे काही नियम समजून घेऊया ज्यांच्याकडे जवळपास नव्याण्णव टक्के लोक सर्रासपणे दुर्लक्ष करतात. आणि खरं सांगायचं तर हे नियम आपल्या सगळ्यांच्या आर्थिक आयुष्याला एक वेगळंच वळण देऊ शकतात. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे वेळेची ताकद. यालाच आपण चक्रवाढ किंवा कंपाऊंडिंगची शक्ती म्हणतो. आणि वॉरन बफेट यांच्या उदाहरणापेक्षा चांगलं उदाहरण दुसरं असूच शकत नाही. हे अगदी हिमयुगासारखं आहे बघा. अख्ख्या जगावर बर्फाची चादर पसरवण्यासाठी कुठल्या मोठ्या हिमवादळाची गरज नसते. फक्त काय हवं तर असा बर्फ जो वितळणार नाही आणि वर्षानुवर्षे फक्त साठत राहील. गुंतवणुकीचं गणित अगदी असंच आहे.
आता गंमत बघा. सुरुवातीला ना ही वाढ खूपच हळू, जवळजवळ नाहीच्या बरोबर वाटते. पण जसजसा वेळ पुढे जातो तसतसा हा वेग अक्षरशः रॉकेटसारखा वाढतो. खरी जादू तर शेवटच्या टप्प्यात होते, जेव्हा संपत्तीचा भला मोठा डोंगर उभा राहतो.
ओके, मग आता प्रश्न असा येतो की जर कंपाऊंडिंग इतकं जबरदस्त आहे तर मग बहुतेक लोक त्याचा फायदा का नाही घेऊ शकत? याचं उत्तर एका सापळ्यात दडलंय, ज्याला म्हणतात the paradox of possessions, म्हणजेच मालमत्तेचा विरोधाभास. हाच तो सापळा आहे जो आपल्याला संपत्ती बनवण्यापासून अडवतो. चला, एक छोटासा विचार करूया. रस्त्यावरून एखादी भारी महागडी गाडी जाताना दिसली तर आपल्या मनात काय येतं? आपण त्या गाडीचं कौतुक करतो की त्या गाडीच्या मालकाचं? आणि इथेच सगळा खेळ आहे. बघा, गाडी चालवणाऱ्याला वाटत असतं, वाह, लोक माझ्या यशाकडे बघून किती प्रभावित झालेत. पण खरं तर बाहेरून बघणारे लोक काय विचार करतात? ते विचार करतात, काय गाडी आहे यार, माझ्याकडे अशी गाडी कधी येणार? म्हणजे कौतुक गाडीचं होतंय, मालकाचं नाही. म्हणजेच यातून शिकण्यासारखी गोष्ट काय, तर आपल्या वस्तूंनी आपण स्वतः जेवढे इम्प्रेस होतो ना, तेवढं दुसरं कोणीही होत नाही. हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. याच मुद्द्यावरून आपण पुढच्या महत्त्वाच्या भागाकडे वळूया. श्रीमंत असणं आणि संपन्न असणं यात काय फरक आहे? चला, पैशांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकूया. सोपा आहे. श्रीमंत असणं म्हणजे काय, तर सध्याचं उत्पन्न, जे महागड्या गाड्या, कपडे यातून सगळ्यांना दिसतं. या उलट संपन्न असणं म्हणजे अशी संपत्ती जी खर्च केलेली नाही, जी गुंतवलेली आहे आणि म्हणूनच ती कोणाला दिसत नाही.
खरं तर संपन्नता म्हणजे ती महागडी गाडी जी आपण घेतली नाही, ते भारी घड्याळ जे आपण मन मारून घेतलं नाही, ते ब्रँडेड कपडे जे आपण खरेदी केले नाहीत. का? कारण खरी संपत्ती तीच जी दिसत नाही.
मग प्रश्न येतो की या न दिसणाऱ्या संपत्तीचा उपयोग तरी काय?
तर याचं उत्तर खूप महत्वाचं आहे. संपत्तीचं खरं काम आहे आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देणं, आपल्या वेळेवर आपलं नियंत्रण मिळवून देणं. वस्तू नाही, तर स्वतःसाठी वेळ आणि निवडीचं स्वातंत्र्य विकत घेणं. आणि आता आपण येतोय शेवटच्या पण सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या कौशल्याकडे आणि ते आहे टिकून राहण्याची कला. हो, फायनान्समध्ये हे सर्वात महत्त्वाचं स्किल आहे.
विचार करा, एखादी व्यक्ती पन्नास टक्के वेळा चुकीची असली तरी ती प्रचंड संपत्ती निर्माण करू शकते. अट फक्त एकच, वाईट काळात ती व्यक्ती टिकली पाहिजे. शॉर्ट टर्म फायद्यापेक्षा लाँग टर्म टिकून राहणं हे हजार पटीने जास्त महत्त्वाचं आहे.
आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय माहितीये? टिकून राहणे. हाच तो एकमेव फॅक्टर आहे ज्यामुळे कंपाऊंडिंगला त्याची जादू दाखवायला वेळ मिळतो. सोपं आहे, जर आपण गेममध्ये टिकलोच नाही तर जिंकणार कसे?
आणि म्हणूनच शेवटी स्वतःला हा एक प्रश्न विचारायला हवा. आपण बचत वस्तू विकत घेण्यासाठी करतोय की वेळ विकत घेण्यासाठी? कारण याच एका प्रश्नाच्या उत्तरात आपल्या आर्थिक भविष्याची दिशा दडलेली आहे.